Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
देवधरी येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा. आज दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी राळेगाव तालुक्यातील देवधरी येथे शेतकऱ्यांचे जीवन म्हणजे संघर्षमय प्रवास. उत्पादनाला भाव नाही, मजुरांचे दर वाढले, सातत्याने पडणारा पाऊस आणि पुरामुळे पिकांचे नुकसान झाले. या साऱ्या संकटाने शेतकरी त्रस्त आहे. तरी देखील शेतकरी खचत नाही, कारण त्यांच्याकडे आशेचा दिवा आहे, परंपरेची ऊर्जा आहे आणि सण उत्सवाची ताकद आहे. यंदाच्या पोळा सण याचे जिवंत उदाहरण ठरला. गावोगावी बैलांची सजावट करण्यात आली. फुले, रंगीबेरंगी कापड, वाजत गाजत केलेली पूजा, बैलांची मिरवणूक आणि परंपरेने रुजलेली विधी, सगळं काही उत्साहाने पार पडलं. ज्या शेतकऱ्यांनी कर्ज आणि निसर्गाच्या संकटांशी दोन हात केले, त्याने त्या क्षणी आपल्या बैलांसमोर हात जोडले आणि आनंदाने सण साजरा केला. हे दृश्य पाहताना एक प्रश्न मनात येतो, संकट कितीही मोठे असले तरी शेतकरी बांधवांना हा जिद्दीपणा आणि परंपरेचा विश्वास आपण शिकणार कधी? पोळा हा फक्त बैलांचा सण नाही, तर तो शेतकऱ्यांच्या आत्मविश्वासाचा उत्सव आहे. आधुनिक यंत्रयुगात बैलांची कामं कमी झाली असली तरी शेतकऱ्यांच्या मनात त्यांचे स्थान निर्माण झालेले आहे. देवधरी गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि पोलीस स्टेशनचे अधिकारी नगराळे साहेब व राऊत साहेब उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी बंडू भारसकरे, वडकी.